नमस्कार मंडळी, मी रमेश माऊली वारगडे मुरबाडकर. आता नर्मदा माता दर्शन घ्यायला आलो. इमली घाट, इमली घाट मिर्जापूर, इमली घाट मिर्जापूर, देवास जिल्हा.
हा.
हे बघा, हे नर्मदा घाट देवास जिल्ह्यात आहे.
हा.
आम्ही दर्शन घ्यायसाठी इथं आलो.
हा हा.
हे बघा दर्शन, महाराज दर्शन घ्या. हे बघा. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हा.
दंडकला आंघोळ घाला.
हा हा.
याच दंडकला आंघोळ घालतात. नर्मदे हार.
नर्मदे हा. हा, इकडे करा
बघा मयाचं पात्र बघा. नर्मदे हार आहे बघा.
नर्मदे हा.
हे महाराज या इकडे आता तुम्ही पकडा या, मला दर्शन घेऊ दे. या इकडं. हां या असं पकडा, असं असं पकडा.
हा, असं का? नर्मदे हार, नर्मदे हार,
दिसतंय ना, मी दिसतोय का?
नर्मदे हार. हा हा, दिसतं ना, हे काय? नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
आम्ही मयाचं दर्शन घ्यायसाठी आलो इथं.
नर्मदा मैया की जय. मैया.
हे बघा मयाचं पात्र,
अफाट पात्र आहे इथं.
ह्या पात्राचं दर्शन आज 20-25 दिवसातून दर्शन झालं आम्हाला. बस आता आम्ही नेमावरला निघणार आहे. नेमावरला 18-20 किलोमीटर आहे. बाबा या या दर्शन घ्या, दगा लवकर या.
या या. नर्मदे नर्मदे. नर्मदा मैयाचं ऑनलाईन दर्शन.
Online online online. हे बघा बाबा, दर्शन घ्या, दर्शन घ्या.
नर्मदे हा.
हा चला, चलो चलो चलो, दर्शन हो गया अभी.
या मैया. ओ मा. हा.
हो हो, मला काय ओळखू येईल का?
हा हा हा. काठी काठी अशी घ्या खाली असं. नर्मदे हा.
हा, नर्मदे हा.
नर्मदे हा.
आता आम्ही काठावर आलेली आहे.
देवास जिल्हा.
मैया, नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आहे आता.
आता किनाऱ्यावर 46 दिवस झाले आम्हाला.
दर्शन घेतोय. हा.
मग
आता आम्ही नेमावरला बहुतेक संध्याकाळपर्यंत पोहोचू अशी अपेक्षा आहे.
घालायलो, धूळ लई पडलाय आता.
इमली घाट, मिर्जापूर, मिर्जापूर इथं दुपारच्या भोजनासाठी थांबलेले आहेत आम्ही. तसं तर मला चालताच येत नाही, बॅग नसली पाठीवर तर. तर मला टिचा भरलेले आहे, कंबर
आता दुसरं घेतलं.
कंबर दुखते जाम.
लई वजन होऊन लागलं ते टाकून द्यायचं.
दुपारचं जेवण झालं.
हा.
आश्रमावरती इकडे नर्मदा मैयाचा आश्रम आहे. ही नर्मदा मैया समोर आहे.
बर.
आणि अफाट शक्ती, अफाट लीला आहे. सर्व काही मनोकामना सर्वांची सिद्ध करून टाकते अशी मा नर्मदा मैयाच्या.
हा ना, खरोखर सुखी आहे हा नर्मदा खंड, खरोखर सुखी आहे. तिथे एवढी सेवा करतात, अहो रस्त्यातून पकडून येतात हातामध्ये, चला घरात आमच्या चहा तरी घ्या. म्हणजे काय खरोखर ज्या दिलाय त्या नर्मदा माईने तिच्या खंडामध्ये दिलेली आहे. आपल्याकडे काहीच नाही.
33 करोड कोटी देवी देवतांचा निवास या नर्मदा मैयातच तपभूमी सगळी नर्मदा मैया तपभूमी आहे.
हा, निवास सगळ्यात तपोभूमी आहे ना. आपण समजा परिक्रमेला आलेले, आपण पुण्यवानच समजायचा. कसं आपल्या आईबापाचंच काहीतरी पुण्य असतील.
आणि सगळ्याचा उद्धार होतो, मागच्या पुढच्या सगळ्यांचा उद्धार होतो, सगळ्या कुळाचा उद्धार होतो.
हा, <coughs>
नर्मदा परिक्रमा केल्याने सगळ्या कुळाचा उद्धार होतो, माता पिता पितृचा सगळ्यांचा अनेक जन्माचा उद्धार होतो.
उद्धार होतो.
संगच राहती मैया, सदाच आशीर्वाद मैयाचा राहत असतो. नर्मदे हार.
नर्मदे आहार. परिक्रमा असे आले कोणतरी.
हा परिक्रमा चालूच राहते. लागली तर आज एकदा दोनदा दोनदा का होत नाही खाना भाकर. आता जेवण झाली नंतर जेवता येईल.
ते निघले, निघले काय ते लोक जलगावकर.
हा हा तिकडे
आयला लय घाई त्या लोकांना ना.
अरे बाप, लई पटापटा चालते ते, लई गाई खाल्लं पिल्लं पळाली, खाल्ली पिल्ले पळाली.
जरा थांबा आता.
<laughs> थोडं थांबायचं, जेवण तर हजम होऊ द्या.
हा, गुरुकुल धाम.
नर्मदा मैयाचा किनारा आहे हा.
हा.
नर्मदा मैयाचा आश्रम, नर्मदा मैयाचं मंदिर. भक्ती भावना श्रेधना नर्मदा मायाची परिक्रमा करा, आनंदे आनंद पा. मैया सर्व कामना पुरा करती. नर्मदा मैयाच्या नुसतं दर्शनात सगळं सिद्ध होऊन जातं. एवढी कृपा आहे.